मोबाईलमधनंच काहीतरी झालं तर ती बंद झाला होता व्हिडिओ. परत आता लाईव्हवर आलोय. बंद केलता, हँग झाला होता मोबाईल वाटतं. स्विच ऑफ केलं ना, काढला, आता लाईव्हवर आलाय. म्हणलं बघावं आता चालते का व्यवस्थित. ह्याला एक मोबाईल घ्यायचा आहे साक्षीला
कधी?
दिवाळीला.
हम्म.
दिवाळीला घ्यायचा की मोबाईल घ्यायचा का नाही? हां, कुठला घ्यायचा आहे?
घेतला मोबाईल.
सॅमसंग का ॲपल?
लय मोठी पाल आहे.
हा, असू द्या आता, गप बसा. टिप्पल पाहिलेला तर लय भेटेल.
अहो हाकला की खाली बाहेर.
आता ती नसती जात बाहेर. आता हेला ना एकत्र पडत असली भेल्यावर.
बंद घालवा की काय बारकी आहे ती काय केवढी मोठी पाल आहे हिला रापाटा दिन.
हा, फलटणला काय होते? फलटणला खाली येते की परत तिथं किडं खायला.
ते आमच्या रोजच्या ओळखीच्या आहेत, त्या हिथल्या ओळखीच्या नाही आहेत, नवीन आहेत ह्या.
नवीन आहेत ह्या, जुन्या आहेत.
हाकला बाहेर.
अजिबात नाही आता. पाल म्हणलं की भेटतच नसते दोघं कधी करून.
द्या इकडं तर आम्ही दाखवतो त्यांना.
मग अशी बी एक पिल्लू आलं तर,
द्या इकडं तुम्ही ब- हे करा, घालवा त्याला पालीला.
हा पिल्लू आलं तर त्या पिल्लूला बी घाबरत्या, नुसतं घाबरत आहेत.
हा का? हो का? पाल बघा कशी तिथं आली. त्या त्या घड्याळाच्या मागं आहे. लय मोठे आहे, बारके बी नाही. त्यांना पालीची मजाच वाटते. पाल डेंजर असते लय.
नाकावर खाली
हो, लय डेंजर असते पाल बरं का मित्रांनो. रुतली म्हणजे लय डेंजर होती. तुम्हाला आता दिसल बघा. अयो, उघड तिकडची साईड,
कुठे गेली?
काचाच्या इथे स्लायडिंगच्या इथे गेली वर परत.
नाही.
दिदी मरुदी बाय तिकडं. मी तर लय भीती बाया जळत तिकडं. दिदी तुम्हाला धरू नको का, मी पडायची इथं. कुठं पडन. सोड तू. एवढं तर काय करते ती, काय अंगावती एवढ्या लांब चटकीने तिने बी जावं बाहेर. ती बसली इकडं तिकडं फिरत.
नाही मिळायची.
मला पालीला बघून भ्यावच वाटायला लागलं बघा आता. असं वाटतंय पाणीच प्याव. थांबा तुम्हाला दाखवते बघा.
मी माझ्या
दमाने फोटो पडल
माझा आहे फोटो.
लेकराचा. कुठं शिरली पाल? सर दिदे मला बघू दे.
बरोबर आहे पण दिसते का?
थांबाय, मला बघू द्या पाल कुठं गेली, नाहीतर ह्या मोबाईलच्या व्हिडिओच्या नादात आगाव येऊ द्या. हाय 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 हो का, हो
पाल
मम्मी इकडे ये लवकर.
का, हाय हाय हाय. वरनं डुसली तर वरती वरती भैया. इकडच्या साईडला आहे, तिकडं कुठं बघताय? इकडच्या साईडला आहे.
इकडून नसायला म्हणजे इकडून येणार.
इकडे तर तुम्ही तिकडे ढकलता. हा ओ आ!
काय येड्यागत करताय कोणाचा जरा.
तुझ्या आजी आजोबा बाबा सगळे इथेच आहेत ना?
हम्म.
काय बाप्पा तुम्हाला
तुम्ही का हो मला बोलता? मला एक तर वाटते बाई भीती. माझ्या काळजाचं पाणी पाणी झालं. आता म्हणलं माझ्या अंगावर पडली का काय? ही आहे मंद, त्यांनी नीटच मा करत नाही तर.
हे बघा, असं नको ना करू.
पोरगी माझी किती भिली बघा. हो का, दाखव तिथे. थांब की इकडं बघ.
मम्मा
गेली वरती आता.
हाय का गेली बेडरूम मध्ये ती झाका सगळं किचन वर काय आहे ती.
कुठे गेली?
अक्षरशः मला ताणच लागले रपाट्याला.
आता सगळं छान होणार आहे ना? फक्त तिच्यासोबत मेधाही घराघर चालली.
मम्मा ती तिकडे गेली का? एवढी मोठी पाल,
आज काय पालेंडा झाले काय का नाही, लय पाले घरात घुसल्या त्या. हा
लक्ष्मी आली की वरती मला.
लय मोठी मोठी आहे
असली लक्ष्मी असती बाई, काय तरीच बाई असतं तुमचं तर.
लय मोठी.
बघ व्हिडिओ मध्ये गेला.
किधर गए? ऊपर गए क्या?
ऊपर गई होती.
आता त्यांनी आता वरती ती करतात. मला तर बाय लय भेव वाटतं बाय, मुहूर्त तिकडे बाय. मी आपली सोप्यावर जाऊन बसती. हो का सोपा पोरीने कसा केलाय. ती गेले तर तिकडं. तो का आता सगळं ती पाडत असते आता सगळंच. मला हाय माहिती. लय मोठी पाल आहे, बारकी असतं काय नसतं वाटलं.
नाही, आमच्या इथं तर लय आहे, मैदानाची आहे.
हम्म
आमची पाल बेडरूम मध्ये होती आणि छोटी होती आणि आता लय मोठी आली पाल आणि ती पळा पळा पळती पळती या.
छोटी लय फास्ट पळती आता.
लय फास्ट इथून इथून प- पळती या फास्ट.
टेन्शनच आहे, काय उघडं ठेवता येत नाही ना काय नाही, सगळं झाकून झुकूनच असतं आमचं. पण टेन्शनच असतं लय पालीचं बाय मला तर. आता पहिले नव्हते येत, पण आता आताच यायला लागले तर.
हा, लहानपणी एवढे नव्हते येत, पण आता काय यायला लागली लय मोठी.
झाल्या.
गेली आता
बेडरूम मध्ये गेली जरा बोला ह्यांच्याशी. त्यांना कुठली गोष्ट होतच नाही नीटनीटकी, म्हणून माझं आणि त्यांचं काय पटत नाही.
बोल की आता.
लय बेडरूम मध्ये.
हम्म.
मग गेल्यावर काय आता करते? लक्ष्मी आली की तुला घरात?
जरा बोला, कुठली लक्ष्मी कुठं आली कुणास ठाऊक.
घरात ना का बाहेर ना घरात आली की.
यांचं जुन्या कसं आहे माहिती का, यांची बुद्धी भ्रष्ट झाली, त्यामुळे काही बोलतंय हे.
असू दे, या बडीशेप खायला आता.
आता बडीशेपच खायला बोलवलंय बघा, ऐकलं नसलं तर ऐका.
आता जेवण झाल्यानंतर बडीशेप खायला तुम्ही.
हं. चार पाच वेळा बडीशेप कोण खातं का, पण हा माणूस सारखा बडीशेप आणि साखर खातो.
अगं साखर तर आहे का?
थांबा मित्रांनो, तुम्हाला दाखवते साखर. मी तो का तोंडात घातली कशी लगेच चटकीने. खडी साखर टाकलेली आहे, मी तुम्हाला खोटं नाही सांगत आहे. खडी साखर टाकली. असल्या माणसांवर कधीच विश्वास ठेवू नका. जी काय असेल ती खरं माणूस सांगतं. खरं बोला बरं, खडी साखर खाल्ली का नाही त्याच्या बरं खरं सांगा. म्हणजे मला खोटं पाडताय तुम्ही एवढा माणूस. जिथे डबा घे खडी साखरचा इकडं, बडीशेपचा डबा घे. का आता हे डबा इथे ठेवलेला आहे त्यांनी, तुम्हाला मी दाखवते बघा किती खरं बोलतात बघा. हो का, म्हणतात मी साखर नाही खाल्ली. तुम्हाला दाखवते. हो का, डबाच उघडून दाखवते.
थांब थांब, मी उघडते.
उघड गरा नाही तेवढा डबा. हो का, आहे का नाही ह्याच्यात खडी साखर आहे का नाही तेवढंच सांगा मला.
ही थोडी आहे खडी साखर,
आ हाय का नाही?
बराबर खाल्ली.
आणि गपागप तोंडात असती खडी साखर. आणि वरनं ह्याच्यात असून बी एक्स्ट्रा खात्यात. काय करायचंय खा, डायबिटीज वाढतात माणसांचं. यांना नाही डायबिटीज फिबटीज, पण आपलं माझं कसं सेफमध्ये राहिलेलं बरं असतंय. हम्म. जास्त ओव्हरलोड नाही घ्यायचा कशाचा आहे ना पिल्या.
हा,
हे बघा आमचं चंगू, हे चंकी पांडे, ही चंगू
चिंकी पिंडी.
आणि मी चंका आणते. मला चंका आणते म्हणायचे आमच्या इथले जुन्या घरच्या पोरी छोट्या छोट्या.
छोट छोट पोरी.
हम्म. बघा हे का एक्सरसाइज जिम लावलेली आहे ही डेहरी बघा. हाय का? बघा कसा जरा मला त्यांच्याशी जात.
तू बोलते का मलाच बोलायला लावतेस?
तुम्ही सगळ्यांना आवडता, मी नाही. तुम्हाला जास्त वेळ मिळत.
आता पप्पा येतात ना रोज लाईव्ह.
हाय. आता घरात पाला आलती, त्याला बाहेर हाकला गेलो, ते घरातच गेले आतमध्ये किचनमध्ये.
त्याला झाकलंय का? त्याला झाकून या लाईव्ह करत करत जा
नाही आता लाईट नाही तिकडं.
बाबाला लय भीती वाटते पालीची त्या मोठी.
जा. माझ्यावर भेटत भेकडा येतं लय. आमचा भैया तर हातात धरायचा पाली.
अहो
मी काय सांगताय भेकड.
बेकडं म्हणजे आता काय बेकडं आहे आता पण तिथं पाला आले घरात की वाडाट लागले अ अ करत्यात.
भैया धर तू, आ माझा मोठा भाऊ.
काय एवढे पाल काय अंगावर येते काय लगेच चावायला?
चिटकल्यावर कळल की एकदाच, तवर नाही कळणार.
पकडतात का?
जा पटकीने त्याला झाका तेवढं.
नुसती साधी पाला आली त्यालाच एवढं सक दुपारी पण एक बारकी पाला आली ते पिलू, त्याला बी भेले झाकून ठेवलं त्याला.
पण ठेवलेलं नाही मी झाकून तुम्ही उस्तवर मला.
त्याला डोळ्यात
त्याला बकेटच्या खाली झाकून ठेवलंय मॅडमने आमच्या.
आणि घरात नाही आले मला तिथे बाहेर टाका पाल.
आपल्याला घरावर
काय चाललंय माझ्या मित्रांचं? आज कोणच कमेंट काय करा नाही.
कोणी थांबवू नका. मी मी कोणाचंही नाही ऐकणार. मी कोणाचाही नाही ऐकणार.
आता ते रात्रीच पाल जाते आता निघून कुणास ठाऊक.
गेलं.
याला झोपायचं त्याला.
लय विष पप्पा. अगं, गुलगुली बांधते मम्मा मला.
चल मग आता चल.
याला जाका आलोय.
मला कंटाळा येतो ना फार. जरा रिलॅक्स ठेवत जा थोडंसं.
काय नाही, मॅडमने सांगितलं आमच्या तेलावर झाकायला, ते जा तेला झाका आलोय. तर शेंगा भाजल्या तव्यात. म्हणलं दोन चार घ्याव्या ह्यातल्या शेंगा खायला. या शेंगा खायला.
ए दमाने दिदे.
आता तर काय खरं नाही गड्या. हे बघा दीदीची मम्मी दीदी
डोकं चोळतो बाळा.
डोकंच चोळते आता तर. हा का काय ग मालिश होय?
डोकं धुतलंय त्याच्यामुळं.
आणि पप्पाची
तसं नको करू दीदी, डोकं दुखतं बाई माझं. तसं नको करू.
पप्पाची नाही मालिश.
नाही, मम्माचीच. मम्मा लाडकी आहे ना.
मम्मी ती कधी नाही केली मालिश.
तिथं नको हात फिरू तिथे.
मग असं करू का?
हम्म.
या शेंगा खायला सगळ्यांनी.
नाही, माझ्या हातात घुसती तुझी केस.
दीदी शेंगा घे.
ए ए ए अजिबात हात लावू नका त्याला.
दे मला.
एकच घेतली आम्ही, नाही खात तुमच्या शेंगा. जर दीदी.
हा का, हे कशी कशी लगेच आल्यात आहे का खायला? हो का? हा
कुणाची आहे? तू तुझ्या आहे का माझ्या? आमच्या आहे, सगळ्यांच्या आहेत त्या.
काय सांगायचे आहेत? लयच
बरोबर माझा बाळ बोलला.
हा?
लय बोलते काय वेगळे चुरू चुरू. हा
मम्मीला तरी घेऊ दे.
आता खाल्ली की शेंग.
दीदी केस दीदी
मम्मीला तरी खाऊ दे.
आज लय करपल्यात शेंगा. जेवता जेवता भाजल्या ती लयच करपल्या.
मम्मा.
चांगले लय झालं नाही त्या.
हा तू काय निम्या कशाच ठेवल्यात
काय झालं बघ. जर
तरी पण भाजल्यात चांगल्या.
हा नाही का?
काय काय आहेत की चांगल्या.
आहेत का ऑनलाईन?
आमचा व्हिडिओ आता कुठं
आहे का लाईव्ह? दिदं
आमचा व्हिडिओ आता कुठं पोचलाय कुणास ठाऊक.
बाया मम्मी हो केस किती गळले ते हो.
सांगा तरी आम्हाला कुठं कुठं जाय गेला व्हिडिओ आमचा.
जा की दीदी जा.
आता मी ना चांगलं खाली टाक.
अगं जा की दीदी, गेली तिकडं पाल जा.
नाही, मी नाही टाकलं.
किचन मध्ये गेली.
हाय
मी टाकलं.
हम्म
काय मला हे.
मित्र आल्यात आपले लाईव्हवर आता.
हम्म हलू नका की कॅमेरा सगळं चित्र फाटतंय.
हाय म्हणतात, म्हणलं हाय. होय का?
श्री दाखवा दमाने जरा कॅमेरा वापरा, दिसाना तोंड नीट.
श्री वय श्री
नुसतं गदा गदा हलावताय त्याला.
बर दाखवतो श्री.
श्री शेंगा
श्री हाय कर.
हाय पैसे म्हणतात वय.
How are you? Hmm. How are you?
How are you?
बोल ना आता.
दीदीच्या अजिबात चांगला दिसत नाही का.
आता मी जागेवर धरला कॅमेरा. हम्म दिदो.
जेवण झालं का म्हणते. तिकडे बरं मी नीट दिसते.
हम्म.
चित्र नाही नीट दिसलं की असं होतंय.
हो हलतंय
दीदी तुम्हाला हलू नकोस,
कॅमेरा जास्त हलतोय त्यामुळे ते तसं दिसतंय ब्लर ब्लर. त्याला समजून.
समजून घ्या.
हम्म.
रेंजच गेलती आता तर.
रेंजला प्रॉब्लेम आहे त्यामुळे ते रेकॉर्ड चित्र व्यवस्थित दिसत नाही.
काय होतंय माहितीये का, जर मोबाईल ही हा असल्यामुळं ते होतंय तसं. मोबाईल आपला चांगला आला की आपण मग व्हिडिओ छान छान काढूया. आता सध्या समजून घ्या आम्हाला. आणि जरी कोणी आमच्या चॅनेलवर नवीन असेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आमच्या चॅनेलला, लाईक करा.
दिगड दिग.
हाय ना तिथे
हाय दिगड दिगड दिग. ओय दगड दगड दग. ओय दगड दगड दग. ओय दगड दगड.
रेंज जाते बघा.
ओय दगड दगड दग. ओय दगड दगड दग. ओय
आज श्रीच्या ओरलच घेत होती मी. टेबल पाठ करायचे, पहिलाच टेबल चाललाय तिचा. हाय ना दिदे?
हा.
टेबल आहे
कबड्डी डिस्कबड्डी डिस्कबड्डी डिस्कबड्डी
गपकी दिदी.
डिस्कबड्डी डिस्कबड्डी
श्री अभ्यास करायची म्हणली की लय रडती, हो होत नाही.
डिस्कबड्डी डिस्कबड्डी
ऐक ना दीदी, हिला
कबड्डी.
दीदी मी काय म्हणतो बघ ना जरा, आई बाप काय म्हणतात ते ऐकत जा की जरा.
नुसतं नाचाय पाहिजे बघा. नीट बसायचा, किती वेळा सांगितलं तुला व्यवस्थित बसायचा म्हणून. हम्म तिचे पप्पा धराव आता असं मोबाईल, हलू नका आता, नीट धरा असं असं जरा मी केलंय बरोबर आता.
हाय हलू नका. आज कॅमेरा हलतो ते बा.
होमवर्क नाही तुम्ही?
तुमच्याकडे गेलं की कॅमेरा का लावतो काय कळणार. हा, झाला का?
होमवर्क.